आता पोहोचलो आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज महाड येथे. महाजान आणि आम्ही पोहोचलोय महाड चवदार तळे येथे.
तळ्याचा सत्याग्रह.
जय भीम. एवढा लांबून आलात. हां, आता पोहोचलोय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक. आता थांबलो आम्ही जेवणासाठी रॉयल चायनीज कॉर्नरला. चायनीज खायचा आमचा प्लान झालेला आहे. मामा जान आजा, जल्दी आजा. <laughs> कैसा है भाई?
मजेत आहे. तू कसं आहे?
बस बस ठीक.
तुला मी बघितलं उतरताना, मग तुझ्याकडे सर्व मी येणार होतो तुझ्याकडे. मला आता बोलली.
दुपारचं आम्ही जेवायला आलोय आणि ऑर्डर केली आहे चायनीजची. आणि योगेश मामा भेटले, त्यांना इन्व्हाइट केलेलं आहे सोबत जेवायला.
A few moments later.
गाडी इथे पार्क केली आणि आम्ही पोचलो आहे महाड चवदार तळे येथे.
हॅलो, ये माझा दादा ती गुड्डीला घेऊन ये सोबत लवकर ये.
तेच उभे राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 मार्च 1927 रोजी पाण्याचा सत्याग्रह केला होता. हे बघू शकता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह आणि इकडे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्टॅच्यू.
व्हिडिओ करतोय.
वाढत चाललेली आहे, बघू शकता. आता शाळेचे आलेले आहेत मुलं आणि ते ऑलरेडी बाहेरून कुठेतरी आलेलं वाटतं ते बघा. भारी आहे, छान.
त्यांच्या असंख्य कार्यापैकी चवदार तळ्याचा सत्याग्रह ही एक घटना. काय घटना होती? ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपलं शिक्षण पूर्ण करून भारतामध्ये परतले होते, त्यांना सर्व काही मिळालं असतं, सर्व सुविधाही मिळाल्या असत्या, परंतु त्यांचा जो समाज या दयनीय परिस्थितीत होता, त्या समाजात या त्या समाजाचं त्यांना परिवर्तन करायचं होतं आणि त्यासाठी त्यांनी चवदार तळ्यात या महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. याचं कारण असं होतं की इथं गुराढोरांना, जनावरांना पाणी पिण्याची परवानगी होती, पण माझ्या दलित बांधवांना इथं पाणी पिण्याची किंवा पाणी घेण्याची परवानगी नव्हती. यासाठी त्यांनी त्यांच्या अनुयायांनी इथं येऊन सत्याग्रह केला. बाबासाहेब खाली काही पायऱ्या उतरले, या चवदार तळ्याचं पाणी आपल्या ओंजळीत घेतलं. असंख्य अनुयायांनी तशीच कृती केली. त्यांच्या या कृतीनं पवित्र झालेलं हे महाडचं चवदार तळं इथं आज आम्हाला आमच्या शाळेला सर्व विद्यार्थ्यांना येण्याचा योग महा असा योग लागला, याबद्दल आम्ही शतशः ऋणी आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
जय. हे बोलले ना, हे नाही, हे बोलले ना, छान बोललात.
मुरळी जय भीम.
जय भीम. एवढा लांबून आलात.
हा हा, असं का?
आम्ही मुंबईवरून.
आमचं गाव हेच महाड, आमचं गाव.
असं.
सध्या
पासवर्ड त्यांच्या ह्याचं या. अरे त्यांच्या हातात आहे.
छान वाटलं.
लहान मुलापासून समाजाला चांगले चांगले शिकवण, लहानपणापासून सर्वांना समजलं पाहिजे मुलांना. लहान आपलं काय केलं पाहिजे.
प्रगती आणि प्राची. आणि लास्ट कोकण सिरीजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हिला पाहिलंच असेल. थांबा थांबा थांबा, चेहरा मी रिव्हील करतो. एक मिनटं, 1 2 3 बघू शकता. आणि आज फायनली <laughs> बघा, हो हो, मागे सिंगल होती, आज डबल आहे.
आज मी डबल आहे, तेव्हा मी सिंगल होते.
कॉंग्रॅच्युलेशन तुला, प्रोग्रामला यायला जमलं नाही.
Thank you, thank you.
आणि करवली होती मागच्या लग्नामध्ये.
ही वारस आहे.
हां, अच्छा, ही वारस आहे. मला तुम्हाला दुकान दाखवलं ना, ते हिच्या नावावर होणार आहे.
सांगा नक्की मला. आणि सांगा काय होईल, मुलगा होईल की मुलगी होईल?
काही होऊन दे, बुद्धीच्या कृपेने काही होऊन दे, पण चांगलं होऊ दे.
A few moments later.
हो, आता जस्ट निघालो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून जाणार आहोत स्मारकमध्ये. तेही खूप चांगलं आहे, शूट करू आणि तेही दाखवायचा मी प्रयत्न करणार आहे. आता पोहोचलो आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकच्या इथे. खूप मोठं आहे स्मारक, बघू शकता. पुन्हा या साईडने ही बिल्डिंग आहे, बघू शकता. आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू आहे. बाहेरचा परिसर तुम्हाला मी दाखवला, बाबासाहेबांचे स्टॅच्यू दाखवला. आणि आता आम्ही चाललो आतमध्ये, एंटर करतोय स्मारकमध्ये.
बघा त्या तुम्ही एक डेट काढा तुम्ही दोघींनी ठरवा आणि करायचं आपल्याला बघा. दीपाली मॅडम आले का?
दीक्षाभूमी प्रतिकृती बघू शकता, खूप छान असं बनवलेलं आहे. आतमध्ये आल्यानंतर इथे रजिस्ट्रेशन काउंटर आहे. इकडे दीक्षाभूमी दाखवलेली आहे. इकडे छोटीशी माहिती दिलेली आहे.
वास्तूचं उद्घाटन कोणी केलेलं आहे तर सुशील कुमार शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. भारताचे संविधान आहे. इकडे बाबासाहेबांचा फोटो आहे, इकडेही आहे. आणि इथे welcome all of you इथे माहिती दिलेली आहे, ती मी दाखवतो थोडक्यात तुम्हाला. आणि इकडे आहे नाट्यगृह. बघू शकता या स्मारकामध्ये आपल्याला auditorium, library, museum, multipurpose hall आहे, कॉन्फरन्स हॉल आहे, सेमिनार हॉल आहे, डायनिंग हॉल आहे, रेसिडेन्शियल फॅसिलिटी आहे. त्यानंतर kitchen, swimming pool, reception area, offices, cabin आणि पार्किंग फॅसिलिटीसुद्धा इथं आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे विपस्सना पण इथे, मेडिटेशन सेंटरही सुद्धा इकडे आहे. खूप छान आहे. आणि इकडे संग्रहालय आहे. संग्रहालय बाबासाहेबांचे दुर्मिळ फोटोज इकडे आहेत आणि त्या फोटोजनुसार आपल्याला माहिती दिलेली आहे त्यांनी.
मी जवळजवळ 5-6 वर्षात
इथेही आहे. वंशवेल आहे बाबासाहेबांच्या इकडे, बघू शकता. Portrait of Doctor Babasaheb Ambedkar, Constitution of India, भारताचे संविधान.
मूर्ती दाखवली.
Wedding 15 April 1948. म्हणजे आपल्या बाबासाहेबांच्या जीवनावरती एक फोटोज दाखवलेले, जेणेकरून संपूर्ण आयुष्याची माहिती आपल्याला मिळते इकडे.
त्यांच्या डिग्र्या आहेत.
सर्व सर्व आहे. आता लाईट नाही रे.
त्यांनी डिग्री घेतलेली आहे.
आणि इकडे बघू शकता भारत का संविधान, डॉक्टर BR Ambedkar, भारताचे संविधान प्रस्ताविका.
हे फोटोच किती दाखवतोयस इकडं नाट्यगृह आहे फक्त.
हे ओरिजिनल फोटो आहे बाबासाहेबांचे. बाबासाहेबचे रायटिंग वाटतं. हां हां, बघू शकता बाबासाहेबांची रायटिंगमध्ये लिहिलेलं आहे, आपला नम्र सेवक भीमराव आंबेडकर. बघू शकता.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा परिनिर्वाण दिन 6 डिसेंबर 1956 साली. बघू शकता, खूप छान मूर्ती आहे भगवान गौतम बुद्धांची. खूप सुंदर, खूप सुंदर. नाट्यगृह बघूया. खूप छान असा फोटो आहे बाबासाहेबांचा आणि इथे नाट्यगृह आहे.
एवढा आहे पण अंधार आहे.
लाईट्स ऑफ आहेत सर्व, बघू शकता. इथे नाटक वगैरे होतं. खूप असं मोठं आहे.
भाऊ कदम वगैरे येऊन गेले.
हां, भाऊ कदम वगैरे, हां, मराठी स्टार बहुतेक येऊन गेलेले इकडे.
मराठी स्टार.
भाऊ कदम, भरत जाधवचं नेहमी सही रे सही नाटक होतं.
खूप छान वाटलं, मस्त वाटलं. लायब्ररी तर खूप छान आहे आणि बाबासाहेबांच्या जीवनावरती जे आधारित फोटोज लावले होते, त्या फोटोनी पूर्ण अशी माहिती दिलेली आहे बाबासाहेबांच्या जीवनावरती. खूप छान वाटलं, नक्की व्हिजिट करा. खूप छान आहे. फॅमिलीसोबत तर नक्की या, नक्की व्हिजिट करा. मस्त आहे, खूप मोठं आहे. आम्ही जास्त शूट केलेलं आहे, आम्ही जास्त कवर केलेलं आहे, पण भारी आहे. तुम्ही व एक दिवसात तुम्ही येऊ शकता इथे. एक आपला माझं चवदार तळं ते बघून ते बाजूला, त्याच्या बाजूला जे महाड चवदार तळं, त्यानंतर इथं तुम्ही स्मारकमध्ये येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. खूप छान आहे, नक्की व्हिजिट करा. तर थांबलो आम्ही चहा पिण्यासाठी. मस्त गरम गरम चहा आणि गुळाचा चहा आहे, छान आहे. मस्त. आता आम्ही आलो आहोत महाड चवदार तळं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक फिरून प्रगतीच्या घरी चाललो आहे. आम्ही ज्या लग्नाला आलो होतो 2 वर्षापूर्वी, ही बघा बसलीच आहे खाली. ते त्यांच्या गावचं घर होतं, हे त्यांचं ॲक्च्युअल घर आहे महाडमध्ये. त्यांच्या घरी चाललो, आपल्याला इन्व्हाइट केलेलं आहे रात्री
दुसरा मला
हे कोणा सांगतील ना?
जेवायला. हे बघा, आणि काही आधीच येऊन बसला होता.
हे आत्ता झालो रे.
हम्म.
A few moments later.
फायनली रिटर्न आलो आम्ही शेल या गावात. सकाळी आम्ही इथूनच निघालो होतो. मस्तपैकी आमशेतला गेलो, आमशेतला कुलदेवतेच्या पाया पडलो. नंतर सेल्फी स्टिक राहिली होती आमची. आमशेतवरून निघालो, मग सेल्फी स्टिकसाठी पुन्हा आम्ही शेलला आलो. शेलवरून महाडला गेलो. महाडला चवदार तळे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्टॅच्यूला मानवंदना केली. त्यानंतर आम्ही बाजूलाच महाडमध्येच आहे स्मारक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तिथे गेलो, तेही शूट केलं, तोही मी एक्सप्लोर करायचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर मग आत्याच्या घरी गेलो. आत्याच्या घरी मस्त त्यांनी पाहुणचार केलेला आमचा, चिकन वगैरे आणि त्याची व्हिडिओ मी बनवली नाही कारण की खूप थकलो होतो, थोडासा रेस्ट केला. आणि तिथून महाडून आत्ता निघालं तर वाजल्यात 11:45 आणि आम्ही आता जस्ट पोचलो आहे शेलला. तर आत्ताची व्हिडिओ मी इथं समाप्त करतो. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. बाय.